नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बीड lok sabha मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना बऱ्यापैकी गावात येण्यापासून रोखलं गेले. तीन चार ठिकाणी त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर नुकतंच लवळ या गावात काही तरुणांनी त्यांच्याकडून बॉन्डवर आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे असं लिहून घेण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यानंतर पंकजा मुंडे यांनी त्या तरुणांशी चर्चा करून त्यांची समजूत घालत त्या गावामध्ये सभा देखील घेतली. पण मराठवाड्यात असो की महाराष्ट्रात असो, मराठा आंदोलनाचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट lok sabha निवडणुकीत हा बीड जिल्ह्यामध्ये जाणवतोय. आता तो जाणवतोय का जाणीवपूर्वक त्याची धग वाढवली गेली आहे हा संशोधनाचा विषय. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आतापर्यंत महाराष्ट्रातील तेरा मतदारसंघामध्ये निवडणुकीचं मतदान पार पडलंय. सात मेला काही मतदारसंघामध्ये आहे, त्यानंतर तेरा मेला काही मतदारसंघामध्ये आहे, ज्यामध्ये बीडचं नाव आहे. म्हणजे बीड जिल्ह्याचं मतदान हे तेरा मेला होणार आहे. पण नागपूर असो, चंद्रपूर असो, अकोला असो, अगदी परभणी असो, या ठिकाणी मराठा उमेदवार आहे की ओबीसी उमेदवार आहे की इतर मागासवर्गीय उमेदवार आहे, त्याची जात पाहून त्याला मराठा समाजानं अगदी तीव्र टोकाचा विरोध केल्याचं दिसून आलेलं नाही. बीडमध्ये मात्र हे मोठ्या प्रमाणात निदर्शनास येत आहे. अगदी म्हणजे नेते सुद्धा हतबल झाल्याचं चित्र सध्या दिसून येते. मग ते अगदी माजी आमदार अमरसिंह पंडित असोत, विद्यमान आमदार प्रकाश सोळंके असोत, सुरेश धस असोत, बाळासाहेब आजबे असोत, लक्ष्मण पवार असोत, अशा सगळ्यांनाच किंवा त्यांच्या नंतरच्या फळीतले जे कोणी जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, माजी आमदार असतील, या सगळ्यांना बहुतांश गावामध्ये रोषाला बळी पडावं लागतंय. रोष मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसून येतंय. पण बीडच का, त्याचं कारण लक्षात घ्या. म्हणजे बीड एरवी जर का बीडमध्ये प्रीतम मुंडे किंवा पंकजा मुंडे यांच्याऐवजी दुसरा उमेदवार असला असताना तर एवढा विरोध झाला नसता. कारणं वेगळी आहेत. ती कारणं ही सात आठ महिन्या अगोदरच्या काही घटनांशी जोडली जातात का हे ज्याचं त्यांनी ठरवावं. पण अशी शक्यता किंवा अशी चर्चा राजकीय क्षेत्रामध्ये देखील आहे की पंकजा मुंडे आणि devendra fadnavis यांचं सख्य संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे.
आणि त्यामुळं जर का बीडमधून पंकजा मुंडे यांना विरोध झाला आणि दुर्दैवानं त्यांचा जर का पराभव झाला तर त्याचं खापर थेट कुणावर फुटणार आहे? ते देवेंद्र फडणवीसांवर फुटणार आहे. आणि दुसरा नंबर असेल धनंजय मुंडे यांचा. म्हणजे धनंजय मुंडे ज्या हिरिरीनं किंवा रक्ताचं पाणी करून जो प्रचार करतायत किंवा बहिणीच्या विजयासाठी ज्या पद्धतीनं त्यांनी फिल्डिंग लावली ते हॅट्सऑफ आहे. पण तरी देखील जर का निकाल उलटा लागला तर त्याचं खापर हे सगळ्यात पहिल्यांदा devendra fadnavis यांच्या नावावर फोडलं जाणार आणि दुसरं म्हणजे धनंजय मुंडे यांच्या नावावर. म्हणजे त्यावेळेस का होईना पण काही लोकांचं टार्गेट जे devendra fadnavis आहेत ना ते साध्य होईल. म्हणजे अंतरवली सराटीमध्ये ज्यावेळेस महिलांवर, लहान मुलांवर, पुरुषांवर, तरुणांवर लाठी हल्ला झाला, अमानुष लाठी हल्ला झाला, त्यामध्ये अनेक लोक जखमी झाले, अनेक महिला जखमी झाल्या. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांबद्दल मराठा समाजामध्ये, तरुण वर्गामध्ये अगदी प्रचंड रोष निर्माण झाला. त्यानंतर पुन्हा अशा अनेक घटना घडल्या, जाळपोळीच्या घटना असतील किंवा दगडफेकीच्या घटना असतील, या सगळ्या घटनांची एस आय टी चौकशी जेव्हा जाहीर झाली तेव्हा देखील टार्गेटवर devendra fadnavis होते. देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्यावर जाऊन आंदोलन करण्याचा जेव्हा इशारा जरांगे पाटलांनी दिला तेव्हा देखील मराठा समाज ज फडणवीसांवर प्रचंड नाराज झाला होता, प्रचंड संतापला होता. आणि त्यामुळं मराठा समाजामध्ये आजही काही वर्गामध्ये, संपूर्ण समाजामध्ये असं म्हणता येणार नाही, पण काही वर्गामध्ये काही ठराविक वयाची जी कॅटेगरी आहे त्यांच्यामध्ये फडणवीसांबद्दल रोष आहे. पण काहीही केलं तरी देखील फडणवीसांची खुर्ची ही हलू शकलेली नाही, फडणवीसांना तिथून बाजूला करता येऊ शकलेलं नाही किंवा फडणवीसांवर वरिष्ठांनी काहीतरी कारवाई करावी असा कुठलाच प्रसंग झालेला नाही. मग फडणवीसांवर जर का खरोखरच त्यांना धडा शिकवायचा असेल, त्यांना बदनाम करायचा असेल किंवा एखाद्या पराभवाचं खापर त्यांच्या जर का माथी फोडता येत असेल तर ही संधी कोण सोडणार आहे? आणि त्या दृष्टीनं हे सगळं प्लॅनिंग चालू झालेलं आहे. विचार करा की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागेवर लोकसभेची निवडणूक आहे, सगळीकडे प्रचार जोरात आहे. अनेक ठिकाणी ओबीसी विरुद्ध मराठा असं देखील गणित होतं, म्हणजे अगदी परभणीतच जानकर विरुद्ध बंडू जाधव असं गणित होतं. पण त्या ठिकाणच्या मराठा समाजानं जानकरांना तेवढा विरोध नाही केला.
जानकरांची भेट झाल्यानंतर तरुण बोलले असतील, वृद्धांनी मागणी केली असेल, महिलांनी देखील आपली भावना व्यक्त केली असेल, पण म्हणून सरसगट जानकर ओबीसी आहेत म्हणून त्यांना विरोध नाही झाला. पण हा विरोध बीडमध्ये पंकजा मुंडेंना होतोय आणि तो गाव पातळीपर्यंत जाणीवपूर्वक पोचवला जातोय. तसं वातावरण निर्माण केलं गेलं. बीड जिल्ह्याची ही संस्कृती नाहीये. बीड जिल्ह्याने आजपर्यंत कधीच जातीवाद जोपासलेला नाही. दोन हजार नऊच्या नंतर त्या जातीवादाची धग जास्त मोठ्या प्रमाणात जाणवू लागली. नाहीतर रामचंद्र परांजपेंपासून गंगाधरप्पा बुरांडे असोत, केशर काकू असोत, जयसिंगराव गायकवाड पाटील असोत की प्रीतम मुंडे असोत, या सगळ्यांना संधी दिलेली आहे बीड जिल्ह्यानं. पण या निवडणुकीत उमेदवार पंकजा मुंडे आहेत आणि पंकजा मुंडे यांना यांच्या म्हणजे पंकजा मुंडे यांना पराभूत करायचं किंवा पंकजा मुंडे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि निशाणा devendra fadnavis आणि धनंजय मुंडेंवर लावायचा, असा एकंदर सगळा डाव रचण्यात आलाय. आता तो कोणी रचलाय, का रचलाय, त्याच्या पाठीमागं कोण आहे हे ज्याचं त्याला माहीत. हा आमचा व्यक्तिगत आमचं म्हणणं नाहीये हे, पण ही चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात आहे. लोक सरळ बोलतात, पंकजा जर का उद्या पडल्या तर देवाभाऊ कारणीभूत ठरतील किंवा देवाभाऊच्या मनात नसेल म्हणूनच पंकजांना लोकसभेत उमेदवारी दिली असेल आणि पंकजा लोकसभेत उभा राहिल्या, निवडून आल्या तर वेल अँड गुड, पडल्या तर पुन्हा परत विधानसभेला देखील त्यांना उमेदवारी मागता येणार नाही, त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचा पत्ता म्हणजे मार्ग हा सोपा झालेला आहे, अशी चर्चा लोक करतायत. आणि त्याच्यामुळं सरसगट बीड जिल्ह्यातील मराठा समाजाचा देखील टोकाचा विरोध पंकजा मुंडेंना असण्याचं कारण नाही. पंकजा मुंडेंनी किंवा गोपीनाथ मुंडेंनी, इव्हन धनंजय मुंडे यांनी देखील किंवा कुठल्याच पुढाऱ्यानं हो कधीच जातीचा नाहीये किंवा जातीचा आहे म्हणून अति करण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. म्हणजे धनंजय मुंडेंच्या पालकमंत्रीपदाच्या काळात किंवा पंकजा मुंडेंच्या पालकमंत्रीपदाच्या काळात मराठा समाजाच्या सरपंचापासून, सोसायटीच्या चेअरमनपासून ते जिल्हा परिषद सदस्यापर्यंत अनेकांना कामं दिली गेली, अनेक जण मोठे झाले. अगदी हे बजरंग सोनवणे जे विरोधी पक्षाचे आत्ताचे उमेदवार आहेत त्यांना देखील उपाध्यक्ष करण्यामध्ये धनंजय मुंडेंचा मोठा वाटा होता. मग कुठं जात पाहिली या लोकांनी? पण पंकजा मुंडेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुंडे आणि फडणवीसांना जर का टार्गेट करता येत असेल तर ती संधी सोडायची नाही असं काही राजकारणी मंडळींनी ठरवले आणि त्यामुळं समाजाचं माथं भडकवण्याचं काम, समाजाच्या माध्यमातून आपला उल्लू सीधा करून घेण्याचं काम सध्या सुरू असल्याचं चित्र आहे.
नेमकं बीडमध्ये काय होणार? हे जे काही जातीवादाचं वातावरण आहे ते शांत होणार का? शांततेत निवडणूक पार पडणार का? आणि कोणाचा गुलाल उधळला जाणार हे चार जूनला कळेल. तोपर्यंत आपण या सगळ्या विषयावर वारंवार भेटत राहू, बोलत राहू, चर्चा करत राहू. तुमच्याकडेही काही जर का मुद्दे असतील तर आम्हाला निश्चितपणे कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा, त्यावरही आम्ही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.